नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी बनवत आहे झणझणीत चमचमीत tasty अशी मसालेदार भरलेली भेंडी. ही भेंडीची भाजी बनवायला अगदी साधी सोपी आहे आणि याची टेस्ट तर अगदी भन्नाटच आहे. आणि प्रवासात नेण्यासाठी ही भाजी एक उत्तम पर्याय आहे, कारण ही भाजी साधारण दोन ते तीन दिवस आरामात टिकते देखील. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर भरलेली भेंडी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो भेंडी स्वच्छ धुवून आणि एका सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेतली आहे. आता ही भेंडी आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, तर भेंडीचे देठ आणि मागचे टोक अशा प्रकारे चाकूने कट करावे आणि नंतर एका भेंडीचे मधोमध समान दोन भाग करावेत आणि नंतर अशा प्रकारे ही भेंडी अर्धवट कापून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये मसाला सहजपणे भरता देखील येईल. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, अशा प्रकारे ही भेंडी आपल्याला मधोमध कापून घ्यायची आहे. पूर्णपणे कट करायची नाही, तर अर्धवटच ही भेंडी अशा प्रकारे आपल्याला मधोमध कापून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये मसाला भरता येईल. पहा, इथे मी तुम्हाला दुसरी एक भेंडी कट करून दाखवते. अशाच प्रकारे बाकीची सर्व भेंडी देखील आपल्याला कापून घ्यायची आहेत. इथे मी ही सर्व भेंडी अशाच प्रकारे कापून घेतलेली आहे. आता ही कापलेली भेंडी बाजूला ठेवून देऊया. आता ही भरलेली भेंडी बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला बनवायचा आहे. त्यासाठी गॅसवर एक पॅन गरम केला आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालावा आणि अगदी मंद आचेवर हा सुक्या खोबऱ्याचा किस छान असा भाजून घ्यावा. याला छान असा लालसर तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यावे, म्हणजे मसाला देखील अगदी tasty होतो. कलत्याने एकसारखे हलवत राहावे, म्हणजे या सुक्या खोबऱ्याच्या किसाला तेल सुटून ते करपण्याची शक्यता असते. दोन ते तीन मिनिटातच हा किस छान असा भाजला जातो. एका प्लेटमध्ये काढून घ्यावा. आता नंतर त्याच पॅनमध्ये दोन चमचे पांढरे तीळ आणि अर्धा चमचा जिरे घालावेत आणि हे देखील मंद आचेवर एक मिनिटभर चांगले भाजून घ्यावे. तीळ चांगले भाजले की ते उडू लागतात आणि जिऱ्याचा देखील छान असा खमंग वास येऊ लागतो. पहा, अशा प्रकारे या तिळाला छान असा गुलाबीसा रंग आला की ते देखील एका प्लेटमध्ये काढून घ्यावेत. आता भाजून घेतलेला हा सुक्या खोबऱ्याचा किस आणि पांढरे तीळ पूर्णपणे थंड होऊ द्यावेत. हे दोन्ही साहित्य थंड झाले की ते एका मिक्सरच्या भांड्यात घालावे. पहा, इथे मी भाजून घेतलेला सुक्या खोबऱ्याचा किस आणि पांढरे तीळ आणि जिरे या मिक्सरच्या भांड्यात घातले आहेत. यासोबतच यामध्ये अर्धी वाटी भाजून साल काढलेले शेंगदाणे देखील घालावेत. दहा बारा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडीशी कोथिंबीर आणि दहा बारा कढीपत्त्याची पाने देखील घालावेत. यामुळे छान अशी टेस्ट येते. आता मिक्सरमधून हे सर्व साहित्य चांगले वाटून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हे वाटण इथे तयार झालेले आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये एक चमचा धने पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा sabji मसाला, अर्धा चमचा घरचा काळा मसाला, पाव चमचा हळद, चवीनुसार लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. हे सर्व सुके मसाले याच मिक्सरच्या भांड्यात घालावेत.
सोबतच यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस देखील घालावा. यामुळे भेंडीची भाजी अजिबात चिकट होत नाही आणि याला छान अशी चव देखील येते. आणि पुन्हा एकदा हे सर्व साहित्य मिक्सरमधून फिरवून घ्यावे. पहा, अशा प्रकारे हा मसाला इथे तयार झालेला आहे. हा तयार केलेला मसाला एका ताटामध्ये काढून घ्यावा. हा मसाला आपण अगदी ताजा बनवून या भाजीसाठी वापरणार आहोत, त्यामुळे ही भाजी अगदी tasty होते. आता भेंडी आपण अगोदरच कट करून ठेवलेली होती. आता भेंडीच्या कापामध्ये हा तयार केलेला मसाला अशा प्रकारे बोटाने दाबून अगदी भरगच्च भरायचा आहे. यामुळे भाजी अगदी tasty होते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपण ही भेंडी अर्धवट अशी काप करून घेतलेली आहे, त्यामुळे यामध्ये मसाला भरणे अगदी सोपे होते. भेंडीच्या कापामध्ये मसाला भरताना अशा प्रकारे बोटाने थोडासा दाबून भरायचा आहे, म्हणजे भाजी परतताना तो कापामधून खाली गळणार नाही. पहा, अशा प्रकारे इथे मी भेंडीच्या सर्व कापामध्ये हा मसाला भरून घेतलेला आहे आणि साधारण दीड ते दोन चमचा तयार केलेला हा मसाला उरलेला आहे, तो देखील आपण या भाजीसाठी नंतर वापरणारच आहोत. आता गॅसवर एक पॅन गरम करून घेतला आहे आणि यामध्ये चार चमचे तेल ओतले आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी आणि जिरे घालावेत. हे जिरे मोहरी छान तडतडू द्यावी. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवावी. नंतर यामध्ये चिमूटभर हिंग घालावा आणि दहा पंधरा कढीपत्त्याची पाने घालावीत आणि कलत्याने हलकेच परतून घ्यावे. आता यामध्ये मसाला भरलेली भेंडी अशा प्रकारे एक एक करून घालायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मसाला भरलेला भाग हा वरच्या साईडला येईल अशा प्रकारे हे भेंडी या पॅनमध्ये ठेवायची आहे. तर इथे मी सर्व भेंडी या पॅनमध्ये अशाच प्रकारे ठेवून दिलेली आहे. आता यावर झाकण ठेवून साधारण दोन मिनिटे मध्यम आचेवर चांगले परतून घ्यायचे आहे किंवा वाफवून घ्यायचे आहे. दोन मिनिटानंतर यावरील झाकण काढावे. इथे तुम्ही पाहू शकता या भेंडीचा रंग देखील बदललेला तुम्हाला दिसत असेल आणि या भाजीचा छान असा सुगंध देखील येत आहे. आता ही भेंडी एका बाजूने छान अशी परतली गेली आहे तर दुसऱ्या बाजूने ही छान अशी वाफवली गेलेली आहे. त्यामुळे ही भेंडी पहा अशा प्रकारे आपल्याला फक्त खालच्या बाजूने वर आणि वरच्या बाजूने खाली अशी करून घ्यायची आहे, म्हणजे फक्त आलटून पलटून घ्यायची आहे. अगदी दोन मिनिटे ही भेंडी आपल्याला अशा प्रकारे कलत्याने अगदी हलकेच हलवून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये मसाला घातलेला आहे तो गळणार नाही याची दक्षता घ्यावी. नंतर यामध्ये जो तयार केलेला मसाला आहे तो साधारण दोन चमचे उरला होता तो देखील घालावा आणि कलत्याने हलकेच परतून घ्यावे. पहा, आता यावर झाकण ठेवून आणखी दोन मिनिटे ही भेंडी आपल्याला छान अशी वाफवून घ्यायची आहे. पहा, अगदी कमी तेलामध्ये ही भेंडीची झणझणीत चमचमीत tasty अशी मसालेदार भरलेली भेंडी तयार होते. ही भाजी आपण भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकतो.